आणि ह्या जागेवरचं आरक्षण हटवून आपल्याला हक्काचा उतारा मिळवून देईल अशी मी आणि मी प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे.
गेल्या 5 वर्षभरात शहरातील दुर्लक्षित भागांमध्ये पोहोचून कोट्यवधी रुपयांची विकास कामं करणारे आमदार फारुख शाह यांचं धुळेकरांकडून चांगलंच कौतुक केलं जात आहे. अनेक जण विधानसभेच्या निवडणुकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत. मात्र असे असताना आमदार फारुख शाह शहरातील दुर्लक्षित भागांमध्ये विकास गंगा वाहून नेण्याचं काम करत आहेत. आज त्यांच्या हस्ते चितोड रोड येथील गुरुकृपा नगर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन 2024-25 अंतर्गत 25 लक्ष खर्चाच्या सभागृह बांधणे या कामाचा शुभारंभ झाला आहे. माधव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमास गणी डॉलर, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर शराफत अली, निजाम सय्यद, सुरेश आहिरे, भिलाजी आहिरे, हमीद शाह, आसिफ शाह, शहजाद मंसूरी, कैसर अहमद, फातेमा अन्सारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गुरुकृपा नगर आणि परिसराचा मुख्य प्रश्न म्हणजे राहती घरे नियमानुकूल करण्याबाबत रहिवाशांनी समस्या मांडली होती. त्यानुसार आमदार फारुख शाह यांनी रहिवासी घरे नियमानुकूल करण्याचं आश्वासनही येथील नागरिकांना दिलं आहे. ब्युरो रिपोर्ट, rajyakarbharnews, Dhule.
बघतच असाल, मी आपल्या समोर माझा जन्म झाला, आपल्या हे सर्व माझे मित्र आहे आणि इथे जे संत रविदास महाराज चौक आहे आमचा, तिथे आम्ही सोबत राहायचो, सोबत खेळायचो. आमचे मित्र ते भिवसन आहिरे, ते पण आमच्या सोबत आम्ही अनेक वर्ष कामं केलेली आहे. आणि या सर्वांच्या मागणीवर मी आपल्यासाठी एक समाज भवन बांधण्यासाठी काही लोकांनी आता माझ्याकडे माधवराव ठाकरे, दत्तू शिंपी, रवींद्र अहिरे, कृष्ण अहिरे, जितेंद्र अहिरे, पवन अहिरे, राज अहिरे, शंकर सिरसाट आणि रवी पवार अशा अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विभागाकडून 25 लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी बुद्धविहार तसेच विपश्यना केंद्र, अभ्यासिका, मंदिरांचे काम, अनेक कामं माझ्या वतीने सुरू आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सांगू इच्छितो की आपला बस स्टँड जवळ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या मागे एक दारू दुकान होता, विनोद वाईन शॉप म्हणून, आणि तो वाईन शॉप हटवण्यासाठी आमचे समाज बांधव, आमचे चळवळीचे जे नेते आहे त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांना कुठल्याही आमदारांनी, कुठल्याही पुढारीने त्यांना सहकार्य केलं नाही. परंतु मी निवडून आल्यानंतर मला जेव्हा आमचे लोक आले माझ्याकडे आणि त्यांनी मला विनंती केली की बाबासाहेबांच्या पुतळ्यामागे ही जे वाईन शॉप आहे त्या हटवायची आहे आणि मी पूर्ण प्रयत्न करून आणि जे आमचे दारूबंदीचे मंत्री आहे शंभूराजे देसाई साहेब, त्यांना त्यांच्याशी मीटिंग घेऊन लवकरात लवकर तो वाईन शॉप तिथून हटवून दिला. हटवून आपल्याला हक्क सातबाराचा हक्काचा उतारा मिळवून देईल असे मी आपल्याला शब्द देतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.